काय चाललंय, काय चाललंय?
पाणी.
हं? काय चाललंय अनु? कोणतं मेकअप? चहा प्यायचं आहे ना?
हा, प्यायचं ना मग आता.
चल या इकडं. इथं आद्या. ए, काय चाललंय बाळा? सांडू नको, सांडू नको. अरे, स्टीलचा ग्लास दिलाय तुला मी, ते कशाला घेतेस? आ बाळा, सांडल चहा. तोंडात काय घालते? फुगा काढ, काढ फुगा तोंडातून, काढ पटकन फुगा. आणू अडकतो बर का, फुटतो फुगा. काढ पटकन. अरे पटकन खा चहा बिस्किट. पिलो, काय रे, कोणता लुक केलाय तू? आद्या, ए आद्या. तर सकाळ सकाळ अनुचा लुक, साडी, टिकी, लिपस्टिक है ना. पिलू, इकडे तुझा दाखव. तुझा बड्डे झाला ना काल? तू मोठी झाली का बड्डे झाल्यावर? यस, इकडे बघून सांग. पी ना चहा. चहा बिस्किट खायचंय ना? नको? दे इकडं, माघार मी ते नेव. नक्की परत मागायचं नाही.
हा हा बाय.
मग पटकन खायचं एका मिनिटात.
दोन दोन खाणार दोन दिवसात नाही.
गद्दी कोणी कडली? पिलू, काय करते?
दोन बिस्किट.
हा. इकडे काय शिगी शिगी, काय शिगी शिगी, सारखं शिगी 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 शिगी. छान आहे मेकअप, छान आहे. ए, तसं नाही करायचं मग, तसंच होतं बरं का, तसं करायचं नाही. हे काय मांडलं इथे? काय आहे हे? काय आहे ते? आ, थांब, तुला फटके लावते. आ देते देते, पोहे पण देते, सगळं देते. हो, मग पोहे देते. आणलं का आतमध्ये? बाहेरच खेळ. पाणी बिणी सांडता ना तुम्ही. पाणी पण घेऊन येतं त्याच्यासोबत. चल बाहेर. तो तो किती पसारा वाचला पिलूने. पिलू, काय कळतं का तुला?
आ?
पाणी नाही आणत.
पाणी पाणी बिलकुल नाही आणायचं हा.
खोटं आणत. मी खोटं पाणी आणतो.
काल पण तू सगळे बेडशीट भरवलंस ना?
मी खोटं पाणी आणायचं.
तो आता येऊ तिथे मोकळं आणि ते मोकळं भरून नको आणू. आद्या, उभं राहायचं चाललंय का? हां.
पाणी.
Good, good, good. Good girl, good girl, good girl.
Gas.
आ?
गॅस.
गॅस कशाला?
गॅस.
गॅसचं काय करायचं? हं? झालं का बाळा, झालं? किती वेळ लागेल? आ?
अजून खाण्याची काय?
किती मिनिट लागेल?
10 मिनिट. 10 मिनिट लागेल.
आद्या, काय झालंय? द्या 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 द्या. आद्याला ना सर्दी झाले, औषध प्यायचे आता. सारखी सर्दी होते, पाऊस गेला आणि सर्दी आली है ना? है ना, बरोबर ना? ए, तसं नाही करायचं, मग फटके लावणार आहे मग. काय चाललंय? हं? पिलू काय करते? पिलू, पिलू, अहो काय चाललंय? कसला मेकअप, कसला लुक? तिला येत नाही. इकडे बघ. हा, आणून येते बघ. हो, खूप गाल फुगे तिला. आणू तिला दे ना करून, त्या फुग्याचं दे ना.
आता माझा नशीब लागलेलं.
बस, गाल फुगे येतील.
बघ ना जरा बघ.
बस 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 आणू, तो गाल फुगे तिला.
बघ इकडे मागे.
हं. आता चहा बनवू का? झालं का दोघींची कामं?
मला करू.
बनवू का चहा? चहा बनवू का?
मम्मा करू.
चहा बनवू? पिलू, चहा बनवू का आता? ए, चहा बनवू? चहा बनवू ना? बरं, चला, बाय बाय. स्पर्धा चालू आहे.
हॅपी बर्थडे कोणाचा झाला?
चला.
Happy birthday to you, happy birthday to you. आता तू फोडलास ना बाळा. थांब जरा, ते आधी बाहेर फेकून ये, बाळ खायला. आणो जा बाहेर फेक, खाली लांब फेक, लांब.
ये पहिलं. ला.
पत्र्यावर पण नको टाकू.
आता दे ना.
हो देते.
दे.
तू का फोडला फुगा?
अरे पण मला असं उडवायचं होतं.
हा हा, अशी उडवायचे होतं, पण ते का उडवायचे होते? बड्डे कोणाचा झाला काल?
माझा.
कोण कोण आले होते बड्डेला?
मी.
आणि फ्रेंड्स कोण कोण आले होते? फ्रेंड्स
माझ्या फोनमधले.
अमेरा.
हा.
आणि तुला गिफ्ट काय काय दिले बड्डे गर्लला?
आला.
अरे थांब, मी काढते, मी काढते, थांब थांब थांब. काय तू मस्ती करते ना. आद्या गुड मॉर्निंग. आद्याची आमची सकाळ झाली बघा. सकाळ सकाळ असं TV बघायला लागते छान छान. हो, गालफुग्या येतील, गालफुग्या, गालफुग्या येतील, गालफुग्या. बास बास, थंडीचे फुगे नाहीत फुगवायचे. असे गाल फुगतात टम्म बटरासारखे. बापरे, नको ना फुग. हो देते देते देते. चला बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय. आमचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.